मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत चण्याची उसळ. हे मी रात्रभर चणे भिजत घातले होते, व्यवस्थित असे ते भिजले आहेत. आता आपण हे कुकरला लावून घ्यायचे आहेत व चार पाच सिट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. आता शिजायला ठेवलेले आहेत. आता आपण मसाला करून घ्यायचा आहे. मी ते एक टमाटर घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचे सात आठ तुकडे, सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इकडे खडा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, धने घेतलेले आहेत एक चम्मचभर, जिरा एक चम्मच, दालचीनचे चार तुकडे, मिऱ्या चार व लवंग चार. हे सगळं भाजून घ्यायचं आहे व मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्सरला वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. मसाला पेस्ट झालेले आहे. आता आपण चण्यांना फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्याच्यात जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलेलं आहे. याच्यात आपण आता तेजपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्ता घालायचा आहे आणि एक कांदा घालायचा बारीक चिरलेला. आता कांदा भाजलेला आहे. याच्यात आपण आता मसाला घालून घ्यायचा आहे. जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. हे वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतून परतून भाजून घ्यायचं. आता याच्यात एक चम्मच तिखट घालून घ्यायचं आहे, आपल्याला लागेल तेवढा. हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चम्मच गरम मसाला घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. मस मसाला आता शिजलेला आहे, तो व्यवस्थित भाजून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आपण आता चणे घालून घ्यायचे आहेत, जे आपण शिजवले होते ते. आता चणे घालून घ्यायचे होते, आपण शिजवून घेतले कुकरला ते. आता मसाला वगैरे व्यवस्थित घालून झालेला आहे, याच्यात चणे पण घातलेले आहेत. आता आता याला एक दहा मिनटं उकळी यायला ठेवायचं आहे.
मस्तपैकी आता चण्यांना उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी अशी शिजलेले आहे आणि वास पण इतका मस्त सुटलेला आहे ना, छानच असा व्यवस्थित असा मस्तपैकी अशी आता चण्याची भाजी बनवून तयार आहे. मग इकडं तांदळाच्या भाकरी बनलेल्या आहेत. तांदळाच्या भाकरी आणि चण्याची भाजी खायला मस्तच लागते, नक्की ट्राय करा. चण्याची भाजी व तांदळाची भाकरी खायला मस्तच लागते. रेसिपी आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.